सोनई तालुक्यामध्ये बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. परिसरात चिकनची दुकान लावायची असेल तर तुला हप्ता द्यावा लागेल असं म्हणून हल्लेखोरांनी वादग्रस्त वक्तव्य करून वादाचे पर्यवसन जीवघेण्या हल्ल्यात झाला. इरफान सय्यद, आसिफ सय्यद जखमी युवकाचे नाव असून त्यांच्यावर लाकडी दांडगे आणि रॉडनी हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून इरफान सय्यद, आसिफ सय्यद यांना तात्काळ ahmednagar जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. हल्ल्याचे नेमके कारण आणि आरोपींची ओळख अद्याप अस्पष्ट आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.
मी सय्यद आसिफ इकबाल, राहणार सोनई, तालुका नेवासा. मी दुकानात असताना लाला शेख, जुबेर शेख, अरबाज शेख, मन्नू शोएब शेख आणि जुबेर हकीम पठाण हे आले व मला मारहाण केली. डोक्याला कट्टा लावला व माझे काउंटरमधून पैसे घेऊन गेले. मला रॉडनी मारलं, काठ्यानी मारलं, मला दांडक्यानी मारलं आणि तुला संपवून टाकू, तो हप्ता नाही दिला तर, असं म्हणून गेले. मला मारलं तर मारलं, घरी गेले, लहान लेकरांना मारलं, लेडीजांना मारलं आणि तुला संपवून टाकू, तू इथं राहणार नाही असं म्हणून गेले. पोलीस प्रशासनाला विनंती आहे माझी का आम्हाला न्याय मिळावे व त्यांना अटक करण्यात यावी.
मी ॲडव्होकेट इरफान सय्यद, राहणार सोनई. माझे बंधूचे दुकान स्वामी चौक सोनई येथे आहे. मी कोर्टात जाण्यासाठी घरून निघलो असताना माझ्या शेजारी दुकान आहे बंधूचे. मी बंधूच्या दुकानातून जायचे वेळेस तिथं लाला आयाज उर्फ लाला शेख व जुबेर शेख व जुबेर हकीम शेख, अरबाज मेहताब शेख, मन्नू शेख मुजावर हे आले व पण आमचे भावाला म्हणायला लागले, तू हप्ता दे नाही तर तू हे दुकान बंद करून टाकू. असं म्हणल्यावर मी म्हणलो, मी वकील आहे, माझ्या समोर नको म्हणू असं, तर काही म्हणू नको. तर ते म्हणला, वकील लोक काहीच करू शकत नाही, तुम्हाला इथंच जीव मारू असं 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 म्हणल्यावर मी म्हणलो का भाऊ जाऊन दे, मी वकील आहे साहेब, मिटून घ्या. तर असं म्हणल्यावर मला व माझ्या भावाला मारायला सुरुवात केली. मला इतकं मारलं, माझ्या भावाला पण मारलं, दुकान सारे तोडफोड केली साहेब.
दुकानात पण तोडफोड केली व पैसे होते काउंटरमध्ये ते पण नेले. दुकानात भरपूर नुकसान केलं. त्यानंतर आम्ही तिथं बेशुद्ध पडलो. त्यानंतर ते घरी गेले, माझ्या घरी गेले व माझ्या कुटुंबाला मारहाण केली, वडिलाला मारहाण केली. माझा 6 वर्षाचा मुलगा आहे, त्याला पण मारहाण केली व यांना संपून टाकू असे सांगितले. त्याच्यात लाला शेख उर्फ आयाज व जुबेर शेख, अल्ताफ शेख व अरबाज शेख आणि जुबेर हकीम पठाण आणि व अरबाज मेहताब शेख हे सर्वजण बाकीचे होते, मी अनोळखी होते व माझे घरच्यांना मारहाण केली व यांना मारून टाकू. तिथून आम्हाला गावकऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटल ahmednagar येथे आणले. इथं उपचार सुरू आहे. पिस्तूलचा धाक दाखवून डोक्याला कट्टा लावून आम्हाला मारहाण केली. त्यांच्या हातात शस्त्र होते, तलवार, दांडे, लोखंडी रॉड व चॉपर होते. ते दाखवून आम्हाला मारहाण केली व कट्ट्याचा कट्टा लावून मारहाण केली. माझ्या भावाला व मला दोन्ही आयात शेख उर्फ लाला व जुबेर शेख यांनी कट्टा लावून मारहाण केली. आमची मागणी आहे पोलीस निरीक्षक साहेब सोनी पोलीस स्टेशन यांना लवकरात लवकर या आरोपीला पकडण्यात यावे व आम्हाला न्याय भेटावा.